हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? अशाच मजेत राहा, आनंदात राहा हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर झालं असं ना की राज आणि त्याचे पप्पा म्हटले की वाटाणा बटाट्याची भाजी आम्ही काही खाणार नाही, ती गोड गोड लागते. तर म्हटलं ठीक आहे, खाणार नाही आहेत तर मी तर वाटाणा बटाट्याची भाजीच करणार आहे आणि ती खाऊ पण घालणार आहे. तर ती कशी केली आणि कशी खाऊ घातली ते नक्की बघा पुढे व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी वाटाणा घेतलेला आहे आणि बटाटे घेतले दोन ते तीन, ते कापून घेतले आणि वाटाणा बटाणा छान असं शिजून घेणार आहे मी, म्हणजे मग चांगला असा मऊ होऊन जातो. त्यानंतर ते शिजेपर्यंत इकडे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे, जिरे घातलं आहे थोडंसं आणि हळद आपण घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं तेल घालून आपण त्याचा छान असा उंडा तयार करून घेणार आहोत, म्हणजेच कणिक भिजवून घेणार आहोत. म्हणजे वाटाणा बटाटा शिजेपर्यंत कणिक छान असं भिजून होतं आपलं आणि तोपर्यंत आपण भाजी कशी करायची त्याची आपण तयारी करणार आहोत. तर बघूया आता. तर या ठिकाणी थोडं थोडं पाणी घालून मी कणिक आता करून घेते आणि थोडंसं दहा ते पंधरा मिनटं त्याला भिजायला ठेवते बाजूला. तर या ठिकाणी आता कणिक आपलं झालेलं आहे. एका बाजूला मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलं आहे दोन ते तीन चमचे, <coughs> सॉरी. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरे मोहऱ्याची फोडणी देणार आहोत. त्यात आपल्याला हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे आणि आपण जे बटाटे आणि वाटाणे उकडून घेतलेले होते ते बटाट्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि ते आपण चुरून त्यामध्ये घालणार आहोत. मॅश करून आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये आणि भाजीला अशी छान फोडणी द्यायची आपल्याला. तर तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची देखील घालू शकतात. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. थोडासा गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि छान अशी भाजी परतून झाली की थोडंसं आपण अजून स्मॅश करून घेणार आहोत. म्हणजे वाटाणे वगैरे जर थोडेफार असतील तर ते पण छान असं एकजीव होऊन जातील आणि छान असं आपलं सारण तयार होऊन जाईल. तर या ठिकाणी आता भाजी रेडी झालेली आहे, ती आपण थोडीशी खाली उतरून घेणार आहोत गॅसवर आणि थोडी तिला गार करायला ठेवणार आहोत. गार झाल्यानंतर आपण या ठिकाणी आता पराठा लाटून घेणार आहोत. एक पोळीची लाटी घेत घेतलेली आहे कणकेची आणि त्याचे दोन भाग करून आपण त्यामध्ये ते सारण भरणार आहोत. तर या ठिकाणी अशी मी लाटून घेतलेली आहे पोळी आणि त्याचे दोन भाग करून त्यामध्ये आपण ते सारण भरायचं आहे. वरून आपण चीज असं मस्त किसून घेणार आहे, त्याच्यावर मस्त आपला हा मटार चीजी पराठा रेडी होणार आहे आणि खूप छान लागतो अगदी चवीला. आणि जे भाज्या खात नाही ना तर त्यांना अशीच अद्दल घडवायची असते, काहीतरी वेगळं करून दिलं ना तर अगदी आवडीने खातात. त्यांना पराठे बिराठे गोड बीड काही लागत नाही, छान लागतात मग अगदी टेस्टी लागतात. तर या ठिकाणी आता चीज मी किसून घेते त्याच्यावर.
आणि दुसऱ्या पारीवर पण थोडं चीज किसून घेते आणि व्यवस्थित सगळीकडनं बंद करून व्यवस्थित त्याला लाटून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आपल्याला सगळ्या बाजूने, म्हणजे मग आत जे आपण टाकलेलं आहे सारण ते बाहेर येत नाही. या ठिकाणी सगळीकडे व्यवस्थित आतलं सारण मी पसरून घेते हाताने, म्हणजे मग लाटताना सोपं पडतं आपल्याला. आणि थोडंसं पिठाचा हात लावून मग या ठिकाणी मी आता लाटून घेते पराठा. तर या ठिकाणी सगळ्या बाजूने एकसारखा लाटून घ्यायचं आहे आणि तव्यावर मस्त दोघं बाजूने आपल्याला तेल किंवा तूप लावून छान असा शेकून घ्यायचा आहे, बटर लावून छान शेकून घ्यायचं आहे दोघं बाजूने. मस्त असा खरपूस भाजून झाला की खूप छान लागतो, गरम गरम तर अजूनच भारी लागतो अगदी. आणि लहान आणि मोठे सगळेच आवडीने खातात. तर तुम्ही पण असं करतात का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर या ठिकाणी बघा आता थोडंसं तूप लावून मी दोघं बाजूने छान असं शेकून घेते. दोघं बाजूने मस्त असा शेकून झालेला आहे आपला पराठा आणि रेडी झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गरम गरम खूप छान लागतो फ्रेंड्स. आणि कशाबरोबरही खा, दह्यासोबत खा, चटणीसोबत खा, हिरव्या, खूप छान लागतो. आतपर्यंत मसाला गेलेला आहे. आणि फ्रेंड्स व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.